नमस्कार, मी Amol Shinde, Valagro Bioscience private limited कंपनीचा प्रतिनिधी, कोरेगाव या इथं कार्यरत आहे. या ठिकाणी आलं या प्लॉटमध्ये आपण पहिल्यापासून ट्रीटमेंट केलेली आहे. स्टार्टिंगला रेडी फार्म पासून ते आपण पूर्ण रेडी फार्म, मेगाफॉल, विवा 1054 10, 1340 13, हायरोयल, रेट्रोसोल, केंड्रूट हे सर्व उत्पादन या प्लॉटवरती वापरलेले आहेत. तर तांदुळवाडी गावामधील रामचंद्र मतकर यांच्या प्लॉटवर पहिल्यापासून आपले 10 ते 15 दिवसापासून कंटिन्यू व्हिजिट चालू होती. तर त्या प्लॉटवरती पहिल्यापासून पूर्णपणे पूर्ण मार्गदर्शन राहिलेलं आहे. तर त्यांना विचारूया, त्यांना रिझल्ट कसा आला.
मी रामचंद्र सदाशिव मतकर, मुक्काम पोस्ट तांदुळवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. अमोल सरांनी लागण केल्यापासून ते आत्तापर्यंत सर्व माहिती, सर्व खतं, फवारण्या ह्या सर्व त्यांच्यापासून त्यांच्या कंपनीच्या घेऊन मी केलेल्या. मी समाधानी आहे. मी आल्यात आत्ता माझ्या 60 ते 65 बांडे आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं मला सहकार्य केलं. माझ्या कमरेच्या वरती प्लॉट आहे.
तुमच्या प्लॉटला आता किती दिवस झालेले आहेत?
आज मितीला माझ्या प्लॉटला 5 महिने पूर्ण झालेले आहेत.
वेलाग्रोचे उत्पादन वापरल्यानंतर तुम्ही या उत्पादनाबद्दल समाधानी आहात का?
हो, मी समाधानी आहे. मग चांगलं समाधान. मी आजपर्यंत आलं लावलं त्या पद्धतीचं पहिलीच वेळ माझं हे असं आलेलं आहे. मी
बाकीच्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की वेलाग्रोच्या उत्पादनाबद्दल? आणि
वेला ग्रुपचे उत्पन्न प्रत्येक शेतकऱ्याने घ्यावं. माझ्या ह्याच्यात एक स्पॉट होता, तो सकाळी त्यांनी कव्हर करून मला दिलेला आहे. त्यामुळे कुठल्याही फळात कुठेही प्लॉट वगैरे स्पॉट वगैरे कसला सुद्धा नाही. मी पूर्णपणे समाधानी आहे.
तुम्ही प्लॉट बघू शकता, टोटल हा 1 एकराचा प्लॉट आहे.